अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वास्तु तथास्तु म्हणते याचा अर्थ काय आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण आपल्या घरात बोलत असलेल्या गोष्टीचा आपल्या वास्तूवर म्हणजेच आपल्या घराच्या वातावरणावर परिणाम होतो आणि म्हणूनच आपण सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या बोलल्या पाहिजेत. वास्तु तथास्तु म्हणते म्हणजे काय, त्याचा परिणाम काय होतो, त्याचा प्रभाव काय होतो तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तू आपल्याला तथास्तु म्हणजेच असेच असो म्हणत असते. तथास्तु म्हणजेच काय, तर असेच असो. याचा अर्थ आहे की आपण जे काही बोलतो तेच आपल्या जीवनात घडतं. वास्तु तथास्तु म्हणते या वाक्याचा अर्थ म्हणजे काय, तर बघा थोडक्यात सांगते. आपण जे काही बोलतो त्याचे आपल्या घरात आणि आपल्यावर परिणाम होत असतो. त्यामुळं बघा घरात नेहमी सकारात्मक गोष्टीच बोलायला पाहिजेत. घरात वा नकारात्मक गोष्टी बोलल्यास वास्तू म्हणजेच घर त्या गोष्टीला सकारात्मकतेने स्वीकारत नाही आणि घरात नकारात्मकता, निगेटिव्हिटी जी आहे ती तयार होत असते. म्हणून घरात नेहमी पॉझिटिव्हिटीसाठी बघा आपण सकारात्मकच बोलायला हवं. आपण आपल्या विचारांमधून काय निवडतो ते आपल्या वास्तूवर म्हणजे आपल्या घराच्या वातावरणावर आणि आपल्या जीवनात परिणाम करत असतं. सकारात्मक विचार आणि बोलणं आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी आणतं बघा. त्यामुळं या वास्तु तथास्तु म्हणते याचा अर्थ आपला विचार म्हणजे आपला स्वभाव असा आहे. आपला जसा स्वभाव आहे, आपण जे काही बोलतो ती वास्तु तथास्तु म्हणत असते. म्हणून विचार चांगले असतील, जसं की बघा एखादं उदाहरण, जर आपण घरात नेहमी नकारात्मक जर बोलत राहिलो ना तर वास्तू म्हणजेच घर त्या गोष्टींना स्वीकारणार नाही. पण जर आपण सकारात्मक बोलत राहिलो तर बघा ती वास्तू जे ते जे घर आहे ते आपल्या बोलण्याचा प्रतिसाद देईल आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल जे आहे ते घडून आणेल. वास्तु तथास्तु म्हणते म्हणजे आपल्या घरात सकारात्मक गोष्टी बोलणं आणि सकारात्मक विचार करणं, ज्यामुळे आपल्या वास्तूवर म्हणजे घराच्या वातावरणावर आणि आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम जो आहे तो देखील होतो.
वास्तु तथास्तु म्हण वास्तु तथास्तु म्हणत असते म्हणजे काय? आपण घरा बघा राहत असलेल्या घरातील कोणतीही वस्तू कुठली म्हणजे जसं किचनमध्ये आहे तेल आहे, मीठ आहे, हळद, अगदी कुठलीही वस्तू संपण्याच्या अगोदरच ती आठवणीने आणून ठेवावी. आता यदा कदाचित चुकून संपली तर काही हरकत नाही, परंतु संपण्याआधीच ती आणून ठेवावी, जेणेकरून आपण घरात म्हणतो ना ती वस्तू संपलं संपलं असं कधीही म्हणू नये. वास्तु तथास्तु असं म्हणत असते. आपलं घर नेहमी हसतं खेळतं असावं, वादविवाद, भांडणं, कटकटी नसाव्यात. घरातील ज्या मोठ्या व्यक्ती आहे त्यांचा आदर नेहमी राखावा, नेहमी वादविवाद टाळावे. त्यामुळे वास्तूमध्ये शांतता राहते आणि सकारात्मकता तयार होत असते. त्याचबरोबर घरातील स्त्री पुरुषांनी एकमेकांचा आदर करावा, एकमेकांशी सन्मानानं वागावं. घरामध्ये यदा कदाचित जर वादविवाद भांडणं झाली तर घरातील आवाज जो आहे तो घराबाहेर जाऊ देऊ नये. काही झालं तरी वादविवाद आपापसात शांततेने मिटवावी. त्याचबरोबर घरात सुख, समृद्धी, समाधान आणि आनंद राहण्यासाठी एक प्रत्येकानं स्वतःवर संयम ठेवावं. घरामध्ये अचानक आलेल्या पाहुण्यांचं कधीही बघा त्या पाहुण्यांना विनमुख म्हणजे जाऊ देऊ नये. म्हणजे त्याला चहा, पाणी, जेवण जे काही शक्य असेल ते द्यायचं आहे, परंतु बिना पाणी बिना चहाचा असा कधीही त्या पाहुण्याला जाऊ देऊ नये. यामुळं संकट परस्पर याने नाहीशी होत असतात आणि वास्तू देखील तथास्तु असं म्हणत असते. कारण आलेला पाहुणा हा अतिथी देवो भव या म्हणण्यानुसार बघा तो खुश झाला तर आपल्या घरातील वातावरण देखील आनंदी होत असतं. घरातून बाहेर पडण्या अगोदर घरातील अगदी प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरातील देवी देवतांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे, आई वडिलांना नमस्कार करूनच घराबाहेर पडायचं आहे. जे जेणेकरून तुम्ही बघा ऑफिसला जात असाल किंवा एखाद्या कामासाठी बाहेर जात असाल तर त्यात येणारी अडचणी आहेत त्या दूर होत असतात आणि एक मार्ग जो आहे तो मिळत असतो आणि यश प्राप्त होत असतं. म्हणूनच बघा घरात नेहमी समाधानी सुखी राहण्यासाठी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. सकारात्मकता जी आहे ती बोलण्यातून वागण्यातून आपल्या आली पाहिजे, जेणेकरून घरात व वास्तू जी आहे आपली तथास्तु हे म्हणत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.